मराठी भाषा भवन हा मुंबईत उभारण्यात येणारा एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वाचा प्रकल्प आहे. हा प्रकल्प महाराष्ट्र सरकारतर्फे मराठी भाषेच्या संवर्धन आणि प्रचारासाठी तयार करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषेचा वारसा जपणे आणि त्याला अधिकाधिक बळकट करणे हा या भवनाचा मुख्य उद्देश आहे. या भवनामध्ये मराठी साहित्य, भाषा, कला आणि संस्कृती याच्याशी संबंधित विविध सुविधा असतील. यामध्ये ग्रंथालय, संशोधन केंद्र, मराठी साहित्याचा संग्रह आणि अभ्यासिका यांचा समावेश असेल. विशेषतः मराठी लेखक, कवी, साहित्यिक आणि वाचक यांच्यासाठी हे ठिकाण प्रेरणादायी ठरेल. तसेच येथे भाषिक कार्यशाळा, परिसंवाद आणि साहित्य संमेलनसारख्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाईल, ज्यामुळे मराठी भाषेचा प्रचार प्रसार होईल. मराठी भाषा भवनामध्ये डिजिटल साहित्याचाही समावेश असेल, ज्यामुळे मराठी साहित्य जागतिक स्तरावर पोहोचू शकेल. ऑनलाईन आणि ऑफलाईन तंत्रज्ञानाच्या मदतीने मराठी भाषा शिकण्यासाठी आणि तिचा अभ्यास करण्यासाठी अत्याधुनिक साधने उपलब्ध करून दिली जातील. यामुळे विद्यार्थी, संशोधक आणि मराठीप्रेमी यांना नवीन संधी मिळतील. याशिवाय या भवनामध्ये मराठी संस्कृतीवर आधारित कला प्रदर्शन, नाट्यस्पर्धा, संगीत कार्यक्रम आणि इतर सांस्कृतिक उपक्रम आयोजित करण्यात येतील. या ठिकाणी मराठी भाषेचा इतिहास आणि तिच्या विकासाचा प्रवास दाखवण्यात एक विशेष दालन उभारण्यात येणार आहे. या माध्यमातून मराठी भाषेची महती आणि तिचा वारसा नवीन पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. मराठी भाषेचा उद्देश फक्त भाषेचा प्रचार प्रसार करणे नाही, तर तिच्या जडणघडणीत योगदान देणाऱ्या साहित्यिक, कवी आणि संशोधकांचा सन्मान करणे आहे. तसेच मराठी भाषेच्या जतनासाठी कायद्यासंदर्भातील माहिती, भाषेचे भविष्य आणि ती जागतिक पातळीवर नेण्याच्या दृष्टीने आवश्यक पावलं यावरही इथे चर्चा होईल. मुंबई ही मराठी भाषेचे केंद्र असल्यामुळे हे भवन याच ठिकाणी उभारण्यात येणार आहे. मराठी भाषेला जागतिक ओळख मिळवून देण्याचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. मराठी भाषा भवन केवळ एक वास्तू न राहता ती मराठी प्रेमींसाठी प्रेरणा आणि अभिमानाचा केंद्रबिंदू बनेल. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital आणि फॉलो, लाईक, शेअर करा.